गोगावले शेट आमच्या इथं त्या तळवाटाचे पैसे सुद्धा निघत नाहीत. आठ हजार पाचशे ना तीन हजार चारशे रुपये हेक्टर एकरी पडते, तर काढायला सहा हजार रुपये भाव आहे. हा शेतकरी टिंगल लावली काय? करू द्या आता इथं त्यांनी घोषणा पन्नास हजार रुपये हेक्टरची.
आपण जर पुन्हा ट्रॅक्टर आणायचं म्हणलं तर तिथं हजार दोन हजार रुपये जाते.
हा
हा काय राहतं शेतकऱ्याचं? रस्ते बी नाही तर कुठं न्यायला जायला.
एक काय झालं अमोलराव?
गोगावले शेटला येऊ द्या की.
येऊ दे ना, येऊ दे, काय तुझं सांग की.
भाऊ मला सांगा आठ हजार पाचशे ना काय होणार आहे शेतकऱ्याचं?
हा हा
काय होतं सांगा भाऊ? एकरीचा हिशोब केला तीन हजार चारशे रुपये एकरी अनुदान भेटते, काढायला सहा हजार रुपये येतं, तळवाट आणायचं म्हणलं तर चार हजार रुपये.
अरे ऐक ना, ऐक ऐक
भाऊ तुमची सुद्धा तळमळ आहे, ऐका की भाऊ, ऐका की तुम्ही सुद्धा आता विम्याच्या बाबतीत विषय बोलला, इंटिमेशनचा विषय कॅन्सल केला, कशासाठी हो भाऊ?
अरे तू एक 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 अरे तो तो ऐक ऐकून ऐक ऐकून तू ऐक, झालं का आता तुझं ऐकतो माझं ऐक आता माझे एक मिनिट ऐकून घे.
हा
कालच साहेब काय म्हणले, आम्ही सगळेजण साहेबाला भेटलो, एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे नियमाच्या पुढे आपल्याला जायचं.
हा
बरं नंबर एक कुणी अरे मग ही सगळं रिपोर्ट घेऊन जाणारच आहेत ना, मग बोलते ना तुला, मग थांब ना, तुला तसंच चाललंय का लागला काय तसलं काय करू नको, बोलवते हा तसलं काय करू नको, नीट सांग.
हा नाही घोषणा करू द्या की त्यांनी, शेटने आता बोलू द्या तिकडं, फक्त येऊ द्या की. हा माझ्या भावना माझ्या भावना
आपण तुला ना तुला ऐक ना, तुला बरोबर घेऊन जातो.
रोजगार हमी योजना मंत्री भरत शेठ गोगावले यांचा ताफा आता या ठिकाणी कारीमध्ये अडवण्यात आलेला आहे. आता स्वतः आंदोलकाशी भेटण्यासाठी मंत्री महोदय निघालेले आहेत. त्यांची मागणी काय आहे, काहीतरी आहे. एक एक जणी आत्महत्या केलेली आहे.
हेक्टरी पन्नास हजार अनुदान भेटलंच पाहिजे. हेक्टरी पन्नास हजार अनुदान बागाला पंच्याहत्तर हजार अनुदान. विमा कंपनीचे ट्रेगर, विमा कंपनीचे ट्रेगर.
हा अमोल जाधव नेहमी शेतकरी वगैरे तळमळीच्या बाबतीत साहेब हा पुढे असतो.
सेट माझं काय म्हणणं आहे, आज आपण आठ हजार पाचशे रुपये मदत जाहीर केली.
आता सांगा आता व्यवस्थित.
आपण जर ती मदत जर एक रात काढली तर चार हजार तीन हजार चारशे रुपये मदत होते. साहेब इथं काढायला आता सहा हजार रुपये रेट पडलाय, काढणीचा रेट पाय. आपण जी एकरी चार हजार रुपये तीन हजार चारशे रुपये देतात का ते आमच्या तळवाट्याला सुद्धा साहेब पुरत नाही. जे आम्ही सावली करतोय त्याला जागतोय का त्याला सुद्धा पुरत नाही. तर साहेब इलेक्शनच्या आधी तेरा हजार सहाशे रुपये दिलं, तीन हेक्टरची मर्यादा होता. इलेक्शन संपलं की संपला का शेतकरी? दुसरी गोष्ट सांगतो, आतापर्यंत फुकट विमा होता, परत विमा तुम्ही शेतकऱ्यावर दोन टक्क्याने बंधनकारक केला, ठीक आहे. आतापर्यंत इंटिमेशन होते, कापणी हवाला होता, चार ट्रिगर होतं, तुम्ही आता पीक कापणी हवाला हे आणलंय, म्हणजे तुम्हाला विमा द्यायचा आहे का नाही शेतकऱ्याला सांगा? म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचा डोळे पुसायला आलेत का शेतकऱ्यांना हे करायला आले सांगा?
मदत करा.
मग मदत जर असेल तर आठ हजारानं काय होणार आहे शेतकऱ्याला त्या?
आता जे आपण म्हणणं मांडलेलं आहे अत्यंत योग्य आणि रास्त आहे.
हो बर, हा
दुमत कोणाचं नाही ना कोणाचं असेल ना इतर कोणाचं किंवा काही नाही.
हा
जरी आम्ही सत्ताधारी असलो तरी आम्हाला त्याच्यातली दुःख आहे की बाबा जे आता तुम्ही सांगितले ते व्यथा कथा, म्हणून आता आम्ही स्वतः बांधावरती काय येतोय, आम्ही अधिकाऱ्यांना फोन करून विचारून नाही गेलो किंवा किती नुकसान झालं, अनिलच्या इथं काय झालं किंवा काय.
हम्म हम्म बर
आम्ही स्वतः येऊन पाहतोय, काय अधिकारी पोचतात नाही पोचत.
हम्म हम्म
आम्ही आलो, सगळे अधिकारी आलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
आता आम्ही मिटिंग घेतोय, सगळा अहवाल तयार करतोय. काल मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री स्वतः येऊन गेले, स्वतः पाहिलेलं आहे, सगळं केलेलं आहे.
हम्म
या सगळ्या आता वेगवेगळ्या पिकांची नुकसान झालेलं आहे. तुमची द्राक्षाची झालेली आहे, कोणाची लिंबोणीची झालेली आहे, कोणाची डाळिंबाची झालेली आहे, पेरूची, अनेक फळबागांची झालेली आहे, काही शेतकऱ्यांची झालेली आहे. म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, इतर काही झालेलं आहे.
हा
सगळ्याला मदत मिळावी हा एकच हेतू आहे आणि ती व्यवस्थित मिळावी, चांगली मिळावी.
बर. गोगावले साहेब, तुम्ही आता मिटिंग, तुम्ही आता सगळ्यात बांधावर फिरणार आहेत. आता काल कारीमध्ये एक आत्महत्या झाली, म्हणजे आपल्याला
झालेलं माहिती तेच
घरी चल, घरी चल, त्यांच्या घरी जाईल.
आत्महत्या ही करायच्यात का? नाही ना, आत्महत्या तुमचा अभ्यास होईस्तोवर साहेब निमा शेतकरी मरल हो.
आत्महत्या थांबवायच्या नाही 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 असं नाही.
तुमचा अभ्यास होईपर्यंत निमा शेतकरी मरून जाईल साहेब.
मी काय बोलतो ऐका, आता आम्ही स्वतः पाहिलं ना, दोन चार गावामध्ये गेलो, त्यामध्ये नाही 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 तुम्हाला दोन ते तीन दिवस काय झालं,
हा हा, किती दिवस आपल्याला अभ्यास करायचा आहे? आता झालं की आता अभ्यासाचा सर साहेब मदत करून बघा. आता फडणवीस साहेबाचा एक व्हिडिओ होता दोन हजार वीस मधला.
आता अमोल ऐक
हा
आम्हाला तुम्हाला एकच सांगतो, आम्ही आता काय करतोय
ना, आता तू चल त्यांच्या त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊ
हा
की आम्ही एकच करत होतो.
आणि नाही नाही ऐक ना,
नाही भाऊ ऐका की हे सगळे शेतकरी आहेत, ह्या सगळ्या शेतकऱ्यांना ऐकू द्या, ह्या शेतकऱ्याला येत आहे
ऐक ऐक ऐक
ऐका, ऐकण्यासाठी
द्या भाऊ भाऊ.
नाही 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 एक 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 एक
ऐका,
हा
एक एक मुद्दे दोन आहेत.
आम्ही जे आलो ते खरी वस्तू प्रत्येकानं आमच्या जबाबदारी दिलेली आहे की प्रत्येकाने जाऊन प्रत्यक्ष पहा, तुमचा अहवाल द्या.
हा बर
आम्ही सगळा अहवाल देऊन तुमचा आक्रोशही सांगणार आहे किंवा सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जी भरपाई ती त्वरित मिळायला पाहिजे, जास्त मिळायला पाहिजे, हे जे काही निकष आहे ते बाजूला ठेवायला पाहिजे.
हा बर.
ह्यामध्ये आम्ही पण सहमत आहोत ना.
साहेब, सगळ्या मंत्र्याचे दौरे झालेत, दौरे चालू आहेत. मला तेच म्हणायचं किती दिवस अभ्यास चालणार आहे, किती लोक आपल्याला शेतकरी मरू द्यायचे? आता काल एक आत्महत्या झाली, परवा दिवशी धाराशिवमध्ये दोन आत्महत्या झाल्या.
ऐका, आता एकतर शेतामध्ये जायला मिळत नव्हतं लोकांना, अधिकाऱ्यांना अडचणी अशा निर्माण झाल्या की एवढं पाणी होतं, कंबरभर गुडघाभर पाणी होतं, अजूनही काही शेतांमध्ये पाणी आहे आणि तो पंचनामे तर तुम्हाला करणं पण गरजेचं आहे आणि जे काय द्यायचं आहे ती वस्तुस्थिती देणं आहे, ते काय चुकलेलं नाही आम्हाला की आम्ही येऊन वेळ मारून नेतोय आणि दिवस वाढवतोय, अशातला भाग नाही आहे.
त्या आत्महत्याचं प्रमाण वाढतंय अभ्यासाच्या नादामध्ये. हा साहेब, आणखी एक माझा दुसरा विषय होता. आता पाऊस सगळं आता बहु सगळ्या तालुक्यात फिरलं तर पाऊस सगळ्या तालुक्यात आहे, मग तालुक्यात पाऊस असताना तुम्ही त्या शेतकऱ्याला पंचनामे करा, त्यांना फोटो काढायचा, त्यांना हे करायचं, बंधनकारक आहे भाऊ कारीमध्ये आहे का नाही?
नाही नाही कोण म्हणलं कोण म्हणलं तसं नाही काय सुद्धा अजिबात अजिबात नाही, अजिबात नाही. नाही.
हो, बंधनकारक आहे. ऐका, मला सांगा, दीडशे रुपये खर्च ह्याला एका शेतकऱ्याला त्याला सात बारा जोडायचा आहे.
साहेब आदेश देतात. नाही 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 ऐका ना अमोल, एक एक सेकंड एक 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 सेकंड तू साहेबांना सांग, एक मिनिटात साहेब आदेश देतील, असं कुठलाही कृत्य होणार नाही.
हो बरं बोला.
माझं काय म्हणणं आहे, पहिला तर मुद्दा असा आहे, कारेमध्ये नुकसान झालेलं आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
हा हो बर
नाही तर आम्ही अधिकाऱ्यांना विचारलं असतं, बाबा तुम्ही दाखवा आम्हाला व्हिडिओ, आम्ही नाही ते बघितलं.
हम्म
जे काय अधिकारी चुकीचं सांगतील ते होऊ देणार नाही, हा आमचा तुम्हाला शब्द आहे.
हम्म हम्म हम्म
आणि जे योग्य आहे ते योग्य करू. आणि
ज्या अधिकाऱ्यांनी आदेश आता हे सगळे पंचनामे कॅन्सल करा मग करा तलाठी महसूल जे ग्रामसेवक
नाही नाही ऐका, सगळे पंचनामे म्हणजे काय ऐका,
ओ तहसीलदार साहेब
आहेत द्या.
म्हणजे ज्याचं नुकसान झालं नाही त्याचं पण तू बोलतोस का?
हा
शांततेत व्यवस्थित मान, त्या सगळं उत्तर पण मिळालं आणि तुझं काम पण साहेब एका सेकंदात जागेवर काढतील.
नाही हो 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 हा द्या आदेश
तहसीलदार साहेब इकडे तुझी मागणी म्हण व्यवस्थित मांड करून
तुम्ही मागणी मांडा. आम्ही जे आलो ना, अधिकारी हे अधिकारी आहेत, लक्ष आलं का?
आले
ते त्यांना आम्ही सांगितल्याशिवाय तर पुढं का चाललं.
तहसीलदार तहसीलदार
हे तहसीलदारांना बोलवा जरा.
आता दाखवा आम्हाला
आले आले
दाखवतो दाखवतो.
त्याच्या घरी जाऊ त्याला.
गेल्यासारखं त्या घरी गेल्यासारखं त्या शेतकऱ्याला त्या दोन लेकरात होईल साहेब, बारके बारके.
हो
तू सांग की मग तिथे गेला आता पाहिजे.
मला वाटतं त्या शेतकऱ्याला शासनाकडून दोन दहा लाख रुपयाची त्याला मदत भेटावी. आपण त्यासाठी त्यांच्याकडे प्रस्ताव पण पाठवा शासनाकडे, कारण त्या दोन तीन वर्षांचं उत्पन्न नाही साहेब.
त्याला उत्तर आपली जमीन किती
जमीन आता सात एकर जमीन.
त्याचं उतारा
अरे आले का तहसीलदार?
हे आले ना, बोला एक दे दे रे दे ना दे ना, आता काय वाटतं दे ना मग, आता दे ना त्याला म्हणजे त्याला नाही का भाग घेत दादा या इकडे
तहसीलदार साहेबांना घ्या. ए फोटो घ्या, फोटो घ्या,
समोर बघा.
फोटो घ्या, फोटो घ्या.
हा घ्या.
आता येऊन गेला कुठे तहसीलदार आले का नाही अजून? आले आले आले.
चला चला चला, तुम्ही उभं राहा ना तुम्ही.
हो या सर.
तुम्ही पण शेतकऱ्याला ऐकून घ्या
ऐका त्यांना सांग बरं आहे अमोल
काय झालंय आता इथं तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक इथं फिरून पंचनामे जमा करायला चालू आहे. साहेब मला सांगा, एकतर शेतकरी थकलाय, तुमच्याकडे फार्मर आयडी आहे तुमच्याकडे, तुमच्याकडे सगळा डाटा आहे, तुम्ही पीक पाहणी केली, ई पीक पाहणी सगळा डाटा आहे.
करायचं काय फक्त सांग.
एवढा डाटा असताना तुम्ही शेतकऱ्याला सात बारा त्याचं ते पावसाचा
नाही रे
सातबारा वगैरे घेणार नाही.
फोटो
आज मंत्री मोदयांनी पण सांगितलं, पालकमंत्री नाही, आता सूचना दिली, आज आज सूचना दिल्या बैठकीत, आज सूचना दिल्या ना माहित नाही
गावाला विचारा, गावाला विचारा साहेब, ऐका ऐका, सात बारा सात बारा आठ साहेब ऐका माझं, सात बारा आठ पन्नास रुपये त्याला फोटो, तुम्ही त्या शेतात जायचं, अहो ती फोटो काढायला पन्नास रुपयाचं.
ते जाऊन फोटो काढणार, आमचीच लोक काढून घेणार फोटो,
हा नाही तुमचं नाही, आम्हाला शेतकऱ्याला
तुम्हाला एक रुपया खर्च
आमची लोक फोटो काढणार, ठीक आहे, आमची लोक काढून घेतील फोटो.
आदेश दिला की तुम्ही जाऊन ते फोटो काढायचे. तर आता तुमचे लोक तुमचे लोक आता चार हजार एक सभासद आहेत तिथं, तुमचे लोक ते चार हजार शेतात जाऊन मग आपला किती दिवस घालवायचे?
नाही आता यात परत अडचण काय झाली सर, आता इथं अडचण काय झालेली सर, सर सर
हा किती होतात? ऐका, तुम्ही आदेश द्या. ते- ते पंचनामे कॅन्सल करा. पंचनामे कॅन्सल करा.
शाळेचा पूल मुलाचं बघू दे केलं पुलाचं बघायला.